तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशी माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशी माळा. वारीला जाशील का, वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशी माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशी माळा. वारीला जाशील का, वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पांडुरंग गेले जनाबाई घरी, तेथे काय ते दळण कांडण करी. पांडुरंग गेले जनाबाई घरी, तेथे काय ते दळण कांडण करी. अशा देवाला पाहशील का, अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. वारीला जाशील का, वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, तेथे काय ते मडकी घडवी. पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, तेथे काय ते मडकी घडवी. अशा देवाला पाहशील का, अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का?
तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. वारीला जाशील का, वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पांडुरंग गेले एकनाथा घरी, तिथे काय ते कावडीने पाणी भरी. पांडुरंग गेले एकनाथा घरी, तिथे काय ते कावडीने पाणी भरी. अशा देवाला पाहशील का, अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. वारीला जाशील का, वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का?